नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Rohit Gore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. शासनाकडून एक नवीन जी आर आलेला आहे आणि या जी आरनुसार आता फक्त याच शेतकऱ्यांना इथून पुढे सर्व योजनांचा लाभ मिळणार आहे. योजना म्हणजे की पी एम किसान योजना असो, नमो शेतकरी योजना असो व अन्य शेतकऱ्यांसाठी ज्या योजना शासन राबवत आहे त्या सर्व योजनांचा लाभ फक्त आता याच शेतकऱ्यांना मिळणार आहे. यासाठी त्या शेतकऱ्यांच्या कोणत्या गोष्टीची नेमकी पूर्तता केली पाहिजे, कोणती गोष्ट असेल तरच शेतकऱ्यांना आता सर्व योजनांचा लाभ मिळणार आहे, याची सविस्तर माहिती शासनाने जी आरमध्ये सांगितलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण या जी आरबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत व शेतकऱ्यांना नेमक्या कोणत्या गोष्टीची पूर्तता केली पाहिजे याचीही सविस्तर माहिती देणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, महाराष्ट्र शासन कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्याकडून दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आलेला हा जी आर आहे. या जी आरचं शीर्षक असं आहे, कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर आयडी अनिवार्य करण्याबाबत. अशा प्रकारच्या जी आरचा शीर्षक आहे. आता आपण या जी आरची प्रस्तावना थोडक्यात पाहू व शासन निर्णय अगदी सविस्तर पाहूया. राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारक लाभ शेतकऱ्यांना देण्याच्या दृष्टीने राज्यातील सर्व शेतकऱ्यांना व त्यांच्या शेतांचा आधार संलग्न माहिती संच, शेतकऱ्यांच्या शेतातील हंगामी पिकाची माहिती संच व शेतांचे संदर्भीकृत यांची माहिती संच एकत्रितरित्या तयार करण्यात येत आहेत. त्यामधील शेतकऱ्यांचे माहिती संच तयार करण्यासाठी महसूल अधिकारी अभिलेख शेतकऱ्याची व शेतीची माहिती घेऊन त्यानुसार शेतकऱ्याचा आधार क्रमांक ह्या त्याच्या माहितीशी जोडून प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या शेतांसह एकत्रितरित्या शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर आयडी देण्यात येत आहे. ही जी आरची प्रस्तावना होती. म्हणजे शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती, जमिनीची माहिती, स्वतः शेतकऱ्यांची माहिती आधार संलग्न करून या सर्वांच्या आधारावर एक फार्मर आयडी शासनाकडून आता शेतकऱ्यांना मिळत आहे आणि त्याच्याच आधारावर हा शासन निर्णय आहे. कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळख क्रमांक पंधरा चार दोन हजार पंचवीस पासून आता अनिवार्य करण्यात आलेले आहे. म्हणजेच पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून फार्मर आयडी ही प्रत्येक शेतकऱ्याला असलीच पाहिजे आणि ती असेल तरच कृषी विभागामार्फत मिळणाऱ्या योजनांचा लाभ मिळेल हे इथे सांगितलेले आहे. कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर आयडी अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत स सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादीमध्ये सर्व संबंधित यंत्रणांशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही आयुक्त कृषी यांनी करावी.
शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर आयडी व त्याच्याशी संलग्नित डेटा म्हणजे जमीन असो, त्यावर घेतलेली पिके या कृषी विभागामार्फत वापरण्यात येणाऱ्या विविध ऑनलाईन प्रणालीशी ए पी आयद्वारे ॲग्रीस्टॅक या प्रणालीशी जोडण्यासाठी आवश्यक कार्यवाही आयुक्त तथा संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे व आयुक्त कृषी यांनी समन्वयन करावी. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर I डीसाठी नोंदणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांनी तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे. यासाठी ग्राम कृषी विकास समिती सी एस सी व क्षेत्रीय यंत्रणेनी मदत घ्यावी. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही फार्मर I डीसाठी स्वतःची नोंदणी केली नाही त्यांनी जवळच्या सी एस सी केंद्राशी संपर्क साधायचा आहे. म्हणजे सी एस सी केंद्र सी एस सी केंद्र जवळपास सर्व शेतकऱ्यांना माहीत असते, तिथे जाऊन त्यांनी स्वतःची नोंदणी करायची आहे. शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक असल्याबाबत आयुक्त कृषी यांच्याद्वारे प्रचार, प्रसिद्धी व जनजागृती करावी. म्हणजेच एकंदरीत या जी आरद्वारे आता शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा डेटा असो, शेतकऱ्यांच्या जमिनीची माहिती असो, घेतलेली पिकेची माहिती असो, या सर्व गोष्टींना आधारशी संलग्नित करून त्याच्या आधारावर एक farmer I D, unique farmer I D प्रत्येक शेतकऱ्याला दिला जाणार आहे. आणि हा फार्मर आयडी असेल तरच प्रत्येक शेतकऱ्याला कृषी विभागामार्फत मिळणाऱ्या सर्व योजनांचा लाभ मिळणार आहे. आणि जर फार्मर आयडी नसेल तर शेतकऱ्यांना त्या योजनांचा लाभ मिळणार नाही. आणि तुम्हालाही जर कृषी विभागामार्फत येणाऱ्या सर्व योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्या फार्मर I डीची नोंदणी आजच करा, जर तुमचा फार्मर आयडी नसेल तर. हीच माहिती या जी आरमध्ये सविस्तरपणे सांगितलेली आहे. हा जी आर व ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.